खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, उपवासाची कचोरी. अगदी रेस्टॉरंटसारखी ही कचोरी होते. बटाटे थोडे चांगल्या क्वालिटीचे असायला पाहिजेत, जास्त चिकट असू नयेत. चला तर पाहूयात. आपण उपवासाची कचोरी आज बघणार आहोत कशी बनवायची. तर त्यासाठी मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट्स थोडे घेतलेले आहेत. तुमच्याकडं जे पण ड्रायफ्रूट्स असतील ते घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स नसतील तर तुम्ही शेंगदाणे रोस्ट करून घेऊ शकता. तर हा आहे मी खोबऱ्याचा रेडीमेड किस आहे, हा तो घेतलेला आहे. तुम्ही ओल्या नारळ खाऊ खाऊन घेतला तरी चालतो. आणि हे आहे साबुदाण्याचं पीठ, हा आहे गूळ, ही आहे वेलची पूड. तर आपण आता हे बटाटे खिसून घेऊयात. तर बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हे साबुदाणा पीठ आहे ते घालणार आहोत. चार चमचे पहिल्यांदा घालूयात आणि जर पातळ वाटलं पीठ तरच आपण हे पुन्हा घालणार आहोत. म्हणजे मळल्यानंतर जर पातळ झालं तर थोडंसं घालायचं आहे आपण, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आपण आता हे सगळं मळून घेणार आहोत. साबुदा साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा हा मळून घ्यायचा आहे. हे पहा, मी साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा मळून घेतलेला आहे. मला वाटतं आहे व्यवस्थित, परंतु अजून एक चमचा आपण घालूयात. म्हणजे आपण पाच चमचे साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. आता हे मी मळून घेते पुन्हा. आपलं हे कचोरीचं पीठ मळलेलं आहे. मी थोडंसं आता तेलाचा हात लावूया. हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया. आपलं हे उपवासाच्या कचोरीचं पीठ मळून तयार आहे. आपण आता दही करूयात. तर मी एक बाउल दही घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण मी दोन चमचे साखर घालणार आहे. तुम्ही साखर मिक्सरमधून बारीक करून घातली तरी चालते, कारण आपल्याला अजून कचोरी बनवायला वेळ आहे, तोपर्यंत दह्यामध्ये ही डिझॉल्व्ह होईल, म्हणून मी साखर घालून ठेवते. आपण नंतर ती फेटूयात. तूप गरम झालेला आहे. आपण आता यामध्ये जो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो घालते मी. तुम्ही जर ओल्या नारळाचा घेतला असेल तर तोही असा तुपामध्ये घालायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं ब्राऊन झालेलं आहे, कलर चेंज झालेला आहे खोबऱ्याचा. तर आपण आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. हा आपण गूळ घालूया. तुम्ही गूळ तुमच्या अंदाजाने घाला, तुम्हाला गोड जास्त लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता प्रमाण. आता फक्त गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅस हळू केलेला आहे मी. त्यामध्येच आपण हे ड्रायफ्रूट्स देखील घालणार आहोत. थोडीशी ही वेलची पूड घालायची आहे.
फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर आपला गूळ आणि खोबरं चांगलं मिक्स झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे सारण आपलं. हे पहा, थोडं थंड होण्यासाठी आपण बाउलमध्ये काढूया. आपण आता कचोरी बनवायला घेऊया. थंड झालेलं आहे हे पूर्ण आपलं स्टफिंग. तर आता थोडासा तेलाचा हात घेऊन मी पुन्हा एकजीव करते त्याला. आणि आता छोटे छोटे गोळे घेऊन आपण बनवणार आहोत. हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, असा गोळा करून घ्यायचा आहे आणि जशा प्रकारे आपण मोदक भरतो ना त्याप्रमाणे ही जी पारी असते ती अशी करून घ्यायची आहे. थोडीशी जाड करायची कारण हा बटाटा आहे त्यामुळं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. मी सुकं खोबरं घेतल्यामुळं माझं सारण थोडंसं सुकं झालेलं आहे. हे पहा, असं सा भरायचं खोबरं, खोबऱ्याचं सारण. आणि हे आहे ते सगळं बंद करायचं आहे. हे पहा, असं त्या पारीमध्ये आपण हे सगळं सारण भरायचं आहे आणि हलक्या हाताने गोल करायचा आहे, दाबायचं नाही जास्त. तर हे पहा, अशा प्रकारे आपण ह्या कचोऱ्या आता करून घेऊयात. अजून एक बघूया. उपवासाच्या कचोऱ्या करण्यासाठी खूप म्हणजे सोप्या आहेत करायला आणि नेहमी नेहमी प्रत्येक वेळेला खिचडी, साबुदाणा वडे तेच तेच खाऊन खरं तर कंटाळा येतो. त्यामुळे असं काहीतरी, आणि हे लगेच होतात, त्याला काही उशीर लागत नाही. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी अवश्य ट्राय करा. याच्याबरोबर गोड दही खाऊ शकता तुम्ही, किंवा मग गोड बरोबर तिखट जर हवा असेल तर खोबऱ्याची चटणी करू शकता, जशी इडली डोशाला करतो तशी. तर हे पहा, हे सारण आतमध्ये भरायचं आहे. जसा पोळीचा गोळा करतो ना तसंच हे करायचं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा आपण आता हे असे गोळे करून घेऊयात, सगळे तयार करून घेऊयात. हे पहा, अलगद हाताने असा हा गोल करायचा आहे. हे पहा, तर आपण अशा प्रकारे सगळे बनवून घेऊयात. कचोरीमध्ये स्टफिंग भरून झालेलं आहे आपलं. हे पहा, आपण ह्या एवढ्या बनवलेल्या आहेत कचोरी. तर आता आपण काय करणार आहोत, हे साबुदाण्याचं पीठ घ्यायचं आहे थोडंसं आणि या साबुदाण्याच्या पिठामध्ये ह्या कचोऱ्या अशा घोळायच्या आहेत, त्याला वरती कोट करायचं आहे, कोटिंग करून घ्यायचं आहे. आपण अशा ह्या एक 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 कोट करून घेऊयात.
उपवासाच्या कचोऱ्या तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. बघूयात गरम झाले का. तेल गरम झालेलं आहे. आपण आता एक एक कचोरी यामध्ये सोडूयात. एक दोन एक दोनच भाजायचे आहेत, तळायचे आहेत, जास्त गर्दी करायची नाही. थोडंसं तेल असं उडवायचं आहे आणि लगेच पलटी करायचे नाही, थोडंसं भाजून द्यायचं त्याला. अशा सारख्या उलट्या पलट्या करत सगळीकडून एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर हलवलं नाही तर एकाच जागी त्या करपतील. हे पहा, थोड्याशा अशा गोल्डन झाल्या की काढायच्या आहेत, कारण आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, बटाटे शिजलेले आहेत. तर ह्या आपल्या कचोऱ्या पहा मस्त तळलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आता सगळ्या कचोऱ्या ह्या तळून घेऊयात. हे पहा आपल्या कचोऱ्या आता तयार आहेत. आपल्या ह्या उपवासाच्या कचोऱ्या बघा तळून तयार आहेत, खूपच मस्त झालेले आहेत. तर आपण जे दह्यामध्ये साखर घातली होती ते दही बघूयात. हे चांगलं मी फेटलेलं आहे, असं एकजीव केलेलं आहे. आपण आता ते काढून घेऊयात एका छोट्याशा बाउलमध्ये. तर ही कचोरी आपण गोड दह्याबरोबर खाऊ शकतो. तर आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करूयात. मस्त झालेल्या आहेत उपवासाच्या कचोरी. हे पहा एकदम मस्त झालेल्या आहेत. हॉटेलमध्ये जशा आपण घेतो ना तशा झालेल्या आहेत. तुम्ही अवश्य ट्राय करा ही रेसिपी. आपण एक कचोरी आता सर्व करूया, त्याच्यावरती दही घालूया. असंही खाऊ शकता तुम्ही. त्याच्यावरती गोड दही घालायचं आणि जसे दही वडे खातो ना आपण तसं खाऊ शकता हा वडा, हे कचोरी. हे पहा, तर हे पहा आपली कचोरी अशी बघूया, उपवासाची कचोरी मस्त.